Tatkare साहेब सुद्धा हे नाकारू शकत नाही. पण आता 5 वर्षामध्ये काय परिस्थिती झालेली आहे? पण पक्षानं सुद्धा पुलाखालून नेमकं किती पाणी वाहून गेलंय. तटकरेंचं काम मनापासून या ठिकाणी केलं, मनापासून केलं. तटकरे साहेब सुद्धा हे नाकारू शकत नाही. तुम्ही तटकरे साहेबांना कधी पत्रकार महोदय गेलात तर विचारा की धैर्यशील पाटलांनी लोकसभेला जे तुमच्यासाठी काम केलं त्यात तुम्हाला एवढा कुठे किंतु दिसतो का, ते त्या ठिकाणी विचारा. त्यावेळी 6 आमदारांनी आम्ही काम केलं तटकरे साहेबांसाठी. आमदार धैर्यशील पाटलांनी काम केलं, आमदार जयंतभाईंनी त्यांचं नेतृत्व या ठिकाणी केलं, आमदार पंडित पाटलांनी या ठिकाणी त्यांचं काम केलं. आमदार नसले तरी आमदारकीचा वकूफ आणि ताकद असलेल्या माणिकराव जगतापांनी त्यांचं काम केलं, तत्कालीन आमदार संजय कदमांनी त्यांचं काम केलं, तत्कालीन आमदार आणि आजही आमदार असलेल्या भास्कर जाधवांनी आज त्यांनी त्यांचं या ठिकाणी काम केलं. आणि एवढ्या सगळ्यांनी काम केल्या कारणानं माननीय तटकरे साहेब फुलासारखे त्या ठिकाणी मित्रांनो निवडून आले. पण आता 5 वर्षामध्ये काय परिस्थिती झालेली आहे? विद्यमानाचा क्लेम असतो, तो मान्य करायला जर पक्षानं सांगितलं तर मला तो करावा लागेलच. पण पक्षानं सुद्धा पुलाखालून नेमकं किती पाणी वाहून गेलंय ह्याचा सुद्धा या ठिकाणी विचार करावा, अशी आम्ही नम्रपणानं तुम्हाला या ठिकाणी विनंती आम्ही करण्याकरता उभा आहोत. 6 आमदारांनी तटकरे साहेबांचं या ठिकाणी काम केलं. आता विद्यमान म्हणजे काय की जो विद्यमान आहे, जो बसलेला आहे, तो आहे तिथे म्हणून त्याची ताकद आहे, त्याच्यासोबत कार्यकर्ते आहेत. 5 वर्षापूर्वी जी हिंमत होती, जी ताकद होती, जे मतदान होतं ते त्यांच्यासोबत आहे म्हणून त्यांना आपण निवडून द्यावं असं त्यामागचं लॉजिक आहे. पण आता मला सांगा मित्रांनो, त्यावेळी जयंतभाई त्यांच्यासोबत होते, आज जयंतभाई त्यांच्यासोबत आहेत का? नाही नाही, का आहेत का नाही? आदरणीय पंडित शेठ त्यांच्यासोबत आहेत का? त्यांच्यासोबत आता भास्करराव जाधव आहेत का? त्यांच्यासोबत आता संजय कदम आहेत का? आणि त्यांच्यासोबत महाडचे आमदार आज दुर्दैवाने जरी आपल्यात नसले तरी त्यांचं घराणं त्यांच्यासोबत आहे का? तर त्यांच्याही सोबत तेही नाहीये. आता उरला आमदार सहावा, तो मात्र पक्षाचा आदेश या ठिकाणी प्रामाणिकपणानं या ठिकाणी पाळणार आहे. मित्रांनो, तुम्हा सर्व मंडळींना मी निश्चितपणाने सांगेन की राजकारणाची बदलणारी परिस्थिती अशा विचित्र वेगानं या ठिकाणी बदल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.